विस्ताराने. बुलढाण्यामध्ये वादळी वाऱ्याने प्रचंड नुकसान झालंय. दुकानांचे पत्रे पत्त्यांसारखे हवेत उडले. नुकसानीचे पंचनामे करून मदतीची मागणी होते. बुलढाण्यात वादळी वाऱ्याने प्रचंड नुकसान झालंय. दुकानांवरील पत्रे हे पत्त्यांसारखे उडालेले पाहतोय आपण. ही दृश्य पाहतोय बुलढाण्यामध्ये वादळी वारा आलेला आहे आणि त्यामध्ये प्रचंड नुकसान झालंय. आपण हे दृश्य पाहतोय बुलढाण्यामध्ये वादळी वारा या ठिकाणी आलेला आहे आणि त्यामुळे दुकानांवरील जे पत्रे होते ते अक्षरशः पत्त्यांसारखे उडताना आपण पाहायला पाहतोय. अगदी चित्रपटातील दृश्यांसारखे आपण ही दृश्य आपण पाहतोय. मोठ्या संख्येने या ठिकाणी वादळी वारा आलाय, प्रचंड असं नुकसान झालंय. आपण हे दृश्य पाहिली तर या वाऱ्याची, या वादळी वाऱ्याची तीव्रता आपल्या लक्षात येईल. बुलढाण्यामधील ही दृश्य आहे. वादळी वाऱ्याने प्रचंड नुकसान झालंय. या ठिकाणी ही दुकानांवरील पत्रे आहेत जी पत्त्यांसारखी उडताना आपण पाहतोय. आपले प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे आपल्या सोबत जोडलेले आहेत. प्रफुल्ल, काय अधिकची माहिती?
नीलम, गेल्या तीन दिवसापासून Buldhana जिल्ह्यामध्ये अस्मानी संकटाने अक्षरशः हाहाकार माजवलाय. सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, खामगाव, संग्रामपूर, नांदुरा, त्याचबरोबर काल मोताळा येथे देखील वादळी वारे आणि गारपिटीने अक्षरशः शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलं आहे. हा जे दृश्य आपण पाहतोय हे देऊळगाव राजा तालुक्यातील आहे आणि आपण पाहतोय की वादळी वाऱ्यांचा जोर जो आहे तो किती मोठ्या प्रमाणावर आहे. एक दुकान आहे चौकातील त्या ठिकाणी महामार्गावरील आणि हे दुकान जे आहे त्याचे जे पत्रे होते ते पत्रे आपण पाहतोय की पत्त्यांसारखे ताश पत्ते जसे एखाद्या वेळेस उडतात हवेने तशा पद्धतीने ते उडाले आणि आपण त्या दृश्यामध्ये पाहतोय की एक व्यक्ती जो आहे तो या तीन पत्र्यांखाली दबल्याचं देखील दृश्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हे वादळी वारे जे आहे Buldhana जिल्ह्यामध्ये हाहाकार माजवत आहे. अनेक ठिकाणी गारपीट देखील झालेली आहे आणि गारपिटीचा मोठा फटका जो आहे तो Buldhana जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बसलेला आहे. गहू असेल, मका असेल, ज्वारी असेल, त्याचबरोबर पालेभाज्या असतील किंवा फळभाज्या फळबागा असतील यांना याचा मोठा फटका जो आहे या अवकाळी पावसाचा, गारपिटीचा आणि वादळी वाऱ्यांचा बसताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणावर हे नुकसान झालेलं आहे. प्रशासकीय पातळ्यांवर देखील या संपूर्ण नुकसानीचे जे पंचनामे आहेत ते सुरू झालेले आहे.
हम्म
मात्र अजूनही अशा अनेक ठिकाणी सरकारी कर्मचारी जे आहेत ते पोहोचलेले नाही आहेत. त्यामुळे नुकसान झालेल्या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांनी दाखल व्हावं आणि तात्काळ वस्तुनिष्ठ असे पंचनामे करून शेतकरी.
प्रफुल्ल, सध्या हवामान खात्याकडून या भागांमध्ये आता काय शक्यता वर्तवण्यात येते?
हवामान खात्याकडून नीलम गेल्या चार दिवसापूर्वीच या ठिकाणी जोरदार वादळी वारे आणि गारपिटीचा अंदाज जो आहे तो वर्तवला होता. महाराष्ट्रातील काही भागामध्ये अशा पद्धतीनं पावसाचा जो आहे तो शिरकाव होईल सांगण्यात आलं होतं. Buldhana जिल्ह्यामध्ये देखील सांगितलं होतं आणि आणखी पुढचे काही दिवस जो आहे अशाच पद्धतीनं वादळी वारे आणि गारपिटीची शक्यता आहे जे महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये वर्तवल्या गेलेली आहे आणि त्यामध्ये Buldhana जिल्ह्याचा देखील अंतर्भाव आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या जे काही शेतामध्ये उभे पिकं असतील किंवा काढून ठेवलेलं पीक असेल त्याची खबरदारी कशी घ्यावी याबद्दल देखील हवामान खातं असेल किंवा मग कृषी विभाग Buldhana असेल यांच्याकडून सूचना ज्या आहेत त्या शेतकऱ्यांसाठी निर्गमित करण्यात आलेल्या आहे. मात्र अशा पद्धतीने इतक्या मोठ्या प्रमाणात जर वादळी वारे गारपीट जर होत असेल तर कितीही प्रयत्न शेतकऱ्यांकडून जर केले गेले तर शेतामधील उभं पीक असेल किंवा मग इतर जे काही गोष्टी त्यांनी काढून ठेवल्या असतील पिकांच्या त्याचा काही बचाव करणं शेतकऱ्यांच्या मर्यादेपलीकडे जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म
मोठं नुकसान जे आहे या ठिकाणी झालं आहे.
जी नक्कीच प्रफुल्ल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
मोठमोठी झाडं नीलम गेल्या तीन दिवस.
वळूयात पुढच्या बातमी.